नाशिकमध्ये कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलच्या लढाऊ वैमानिकांच्या त्रेचाळीसाव्या तुकडीचा पदवी प्रदान सोहळा सध्या थाटात सुरू आहे. त्याची ही थेट दृश्य आपण बघतोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. किरण, हा जो पदवीदान सोहळा सध्या पार पडतोय नाशिकमध्ये, काय नेमकं त्याचं वैशिष्ट्य आहे?
खरं तर आपण म्हणतोय की बँड पथकाच्या तालावर शिस्तबद्ध पडणारी ही पावलं आणि एकूणच या सगळ्या दरम्यान भारतीय लष्कराचा एकूणच या सगळ्या दरम्यान अनेक कसरती देखील पार पडतात. लढाऊ विमानांची जी तुकडी असते वैमिक वैमानिकांची, त्यांची ही सगळी या ठिकाणी दीक्षांत सोहळा पार पडत असतो.
हम्म.
खरं तर लष्कराचे प्रमुख अधिकारी या सगळ्या सोहळ्याला उपस्थित असतात, त्यांचे नातेवाईक त्या ठिकाणी आलेले असतात आणि या सगळ्यानंतर प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर हे सर्व सेवेमध्ये आजपासून दाखल होत असतात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक अभिमानानं ऊर भरून यावा अशा स्वरूपाचा हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. प्रामुख्यानं जर बघितलं तर या ठिकाणी नाशिककरांना युद्धजन्य परिस्थितीच्या दरम्यान या सगळ्या भारतीय लष्करांकडनं केल्या जाणाऱ्या अनेक ज्या कसरती आहेत त्या ठिकाणी खरं तर पाहायला मिळत असतात. त्यामुळे याची देही याची डोळा या ठिकाणी भारतीय लष्कराकडनं युद्धभूमीवर ज्या पद्धतीचा थरार या ठिकाणी अनुभवायला मिळत असतो अशी ही एकूण परिस्थिती असते आणि अतिशय डोळ्याची पारणं फेडणारा हा क्षण या ठिकाणी नाशिककर आपल्या डोळ्यामध्ये साठवताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म. जी अगदी, त्याच्यामुळे अगदी वेळोवेळी पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद किरण दिलेल्या माहितीसाठी.
Army Aviation Squadron, Reconnaissance and Observation.